अठ्ठावीस वर्षीय महिला डेंटिस्ट डॉक्टर प्रत्युषा यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. एवढं शिक्षण, प्रतिष्ठा, दोन लहान मुले, पण नवऱ्याच्या अफेअरनं एका सुशिक्षित महिला संपून गेली. डॉक्टर प्रत्युषा यांचा विवाह दोन हजार सतरा साली हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सृजन यांच्याशी झाला. लग्नात प्रत्युषाच्या कुटुंबियांनी तीस लाख रुपये, तीस तोळे सोनं आणि एक अलिशान कार दिली होती. हे दाम्पत्य हसनपार्ती येथे राहत होतं. त्यांना दोन लहान मुलेही आहेत. काही महिन्यांपूर्वी डॉक्टर सृजन यांची ओळख सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर श्रुती उर्फ बुट्टा बोमा हिच्याशी झाली. डॉक्टरांच्या इंस्टाग्राम रील्समधून सुरुवात झालेली ही ओळख पुढे अफेअरमध्ये बदलली अशी माहिती समोर आली आहे. जेव्हा डॉक्टर प्रत्युषा यांना नवऱ्याच्या अफेअरबद्दल समजलं तेव्हा त्यांनी कुटुंबियांसमोर पतीला जाब विचारला. मात्र त्याच्या वागणुकीत कोणताही बदल झाला नाही. उलट प्रत्युषा यांना मारहाण केली जाऊ लागली. सासरच्या मंडळीकडूनही तिला मानसिक त्रास दिला जात होता असा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला आहे. सोमवारी सकाळी पती आणि मुले शेजारी असतानाच डॉक्टर प्रत्युषा यांनी राहत्या घरी आत्महत्या केली. डॉक्टर असूनही अशा टोकाच्या निर्णयावर त्या पोहोचल्या हे मन हेलावून टाकणार आहे. डॉक्टर प्रत्युषा यांच्या आत्महत्येनंतर कुटुंबियांनी डॉक्टर सृजन आणि इन्फ्लुएन्सर श्रुती यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी या दोघांवर गुन्हा दाखल करत सृजन यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. एक अफेअर आणि एका डॉक्टर मातेचं आयुष्य संपलं. दोषींवर कारवाई होणार का की नेहमीप्रमाणे प्रकरण दाबलं जाणार? या घटनेमुळे हनमकोंडा जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.